The Daily Update News.
तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्रातील स्त्री चळवळीला पन्नास वर्ष पूर्ण होत असल्याच्या आणि स्त्रीमुक्ती संघटनेच्या एकोणावीसशे पंच्याहत्तर साली झालेल्या स्थापनेच्या सुवर्णमय महोत्सवा वर्षानिमित्त संघटनेच्या वतीने यवतमाळ येथे रविवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी एक दिवसीय स्त्रीमुक्ती परिषदेचं आयोजन करण्यात आलं. या परिषदेचा उद्देश महाराष्ट्रातील स्त्री चळवळीला नव्याने दिशा देणे आणि महिलांना त्यांचे संविधानिक अधिकार मोठ्या प्रमाणावर जपण्यासाठी आवश्यक पावले तसेच त्यावरील पर्यायावर संवाद साधणे हा आहे. चळवळीचे वैचारिक अनुष्ठान. अनंत काळाच्या गुलामगिरीतून स्त्रियांना मुक्त करणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सावित्रीबाई फुले यांनी दाखवलेल्या स्त्रीमुक्तीच्या मार्गावर हे संघटन कार्यरत आहे. मुक्ती आणि न्यायासाठी परिवर्तनवादी विचारांचे लोक या परिषदेत एकत्र येणार आहेत. भारतीय संविधानाने दिलेल्या महिलांच्या अधिकारांचं रक्षण करण्यासाठी हे संघटन महाराष्ट्रभर काम करत आहे. परिषदेतील महत्त्वाचे विषय. परिषदेमध्ये महिलांवर होणाऱ्या शारीरिक, मानसिक अत्याचारांबद्दल गटचर्चा आयोजित करण्यात आली आहे. यासोबतच स्त्रीमुक्तीवर आधारित गाणी आणि प्रबोधनात्मक कार्यक्रम होणार आहेत. स्त्रियांवरील अत्याचारांना वाचा फोडण्यासाठी तसेच त्यांच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक अधिकारांचं रक्षण करण्यासाठी विविध पावले उचलण्यावर या परिषदेत भर दिला जाणार आहे. यवतमाळ येथे होणाऱ्या या परिषदेच्या अध्यक्षस्थानी माननीय प्राध्यापक वर्षा निकम या असतील. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर आशाताई देशमुख, प्रमोदिनी रामटेके, ॲडव्होकेट जीवन पाटील आणि समीना शेख यांची उपस्थिती असणार आहे. प्रमुख वक्त्या म्हणून यामिनी चौधरी, अरुणा सबाने, शुभदा देशमुख आणि नूतन माळवी यांचे अभ्यासपूर्ण मार्गदर्शन परिषदेला लाभणार आहे.
वर्ष पूर्ण होत आहेत, त्यानिमित्ताने महाराष्ट्रातील पूर्ण जिल्ह्यांमध्ये ही चळवळ नव्याने जोमाने उभं करण्याचा त्यामागे उद्देश आहे. त्यामागचे विविध कार्यक्रम घेण्याच्या स्त्रियांच्या दृष्टीने, त्यांच्या संरक्षणाच्या दृष्टीने स्त्री आम्ही सेफ्टी ऑडिट नावाचं एक प्रोजेक्ट याच्यामध्ये सामील केला आहे की ज्याच्यामध्ये रेल्वे स्टे स्टेशन, बसस्थानक, जिथून जिथून स्त्रिया प्रवास करतात त्या कितपत से म्हणजे प्रवास करताना त्या कितपत संरक्षित स्थितीत असतात याच्याकरता सेफ्टी ऑडिट पण आम्ही केलं. यवतमाळ केलेलं आहे, राळेगावला केलेलं आहे, दारव्ह्याला केलेलं आहे. अशा अनेक ठिकाणी आम्ही सेफ्टी ऑडिट केलं की ज्याच्यातून स्त्रिया सुरक्षितपणे प्रवास करू शकतात की नाही. आणि महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी हे चालू आहे. आणि यवतमाळला आपण जी परिषद घेतोय त्यामागे हीच भूमिका आहे की आपण विविध वक्त्यांना, ज्या स्त्री संघटनेत काम करतात त्या विविध वक्त्यांना आपण इथे बोलवत आहे, म्हणजे त्यांच्या येण्याने कुठेतरी संघटनेला एक चालना मिळेल, नवी दिशा मिळेल. आणि दुसरं असं आहे की त्याच्यासोबत आम्ही गटचर्चा हा विषय राहील. स्त्रियांच्या जेवढ्याही समस्या आहेत आज म्हणजे अजूनही चालू आहेत त्या समस्यांवर गटचर्चा स्त्रियांकडनंच बोलतं करणं, त्यांना त्यांच्या समस्या ऐकून घेणं आणि त्यावर चर्चा करणं आणि एक परिसंवाद तिथे आम्ही आयोजित करतो आहे. तर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.